मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क 9529495123. अवश्य भेट द्या.
महाड तालुक्यातील सावित्री नदी किनारी असलेले सव येथील दर्गा दर्शनासाठी गेलेल्या महाबळेश्वरमधील तिघे तरुण नदीमध्ये बुडाले. तिघेही गरम पाण्याचे झरे पाहण्यासाठी पाण्यात उतरले होते. तिघांचे मृतदेह सापडले असून महाबळेश्वरमध्ये खळबळ उडाली आहे. बुडालेल्या तिघांमध्ये दोन सख्ख्या भावांचा समावेश आहे. मुनव्वर शहाबुद्दीन नालबंद वय वर्ष 38, दिलावर शहाबुद्दीन नालबंद वय वर्ष 28 हे दोघे सख्खे भाऊ व रांजणवाडीमधील जाहिद जाकीर पटेल वय वर्ष 28 अशी बुडालेल्या तरुणांची नावं आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम.